नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. ज्योतिबा डोंगरावर जागतिक कुटुंब दिन साजरा करण्यात आला. जागतिक कुटुंब दिनानिमित्त ज्योतिबा डोंगरावर ज्येष्ठ महिलांचा कोल्हापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. ज्योतिबा डोंगरावरील पुरणपोळीचा नैवेद्य हा महाराष्ट्रासह इतर राज्यात प्रसिद्ध आहे. पुरणपोळी भाविकांना देऊन पाहुणचाराची पारंपरिक पद्धती टिकवून ठेवण्यात महिलांचा मोठा वाटा आहे. आजही या महिलांचा या कामात सहभाग अधिक आहे. डोंगरावर दर्शनासाठी कितीही भाविक आले आणि ते पुजाऱ्यांकडे आले तरी घरातील महिला पुरणपोळीचा नैवेद्य भाविकांना कोणतीही अपेक्षा न ठेवता आनंदाने करून घालतात. ज्योतिबा डोंगरावरील ज्येष्ठ महिलांचा सन्मानाचे आयोजन जागतिक कुटुंब दिनानिमित्त कोल्हापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण उपस्थित होत्या. यावेळी त्यांच्या हस्ते उपस्थित ज्येष्ठ महिलांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण म्हणाल्या की, स्त्री ही अबला नसून सबला आहे. तिने केलेल्या कामाची दखल या सन्मानाच्या माध्यमातून घेण्यात आली. हिंदू धर्मामध्ये महिलांना विशेष महत्त्व असून महिलांनी आता आणखी जोमाने काम करून इतरही महिलांना यापासून प्रेरणा घ्यावी, असे प्रतिपादन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केले. यावेळी असा आगळा वेगळा सन्मान केल्याबद्दल उपस्थित महिलांनी रास्तभाव धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने अनेक महिलांनी मनोगतातून कौतुक करत आभार मानले. यावेळी कोल्हापूर जिल्हा रास्तभाव दुकानदार महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, पन्हाळा तालुका अध्यक्ष आनंद लादे, तलाठी महेश पाटील, गावकर शंकरराव दादरणे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे, राजेश मंडलिक, गजानन हवालदार, अशोक सोलापुरे, निवृत्ती दिवेकर, प्रवीण पाटील, ज्योती शिंगे, गायत्री मिटके, श्रीकांत पाटील, शिवाजी पवार तसेच महिला बचत गटाच्या सदस्या यासह महिला उपस्थित होत्या. GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.